मोगली.
नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
तर मंडळी आता आम्ही शेतावर आलो आहे आणि इथं आमच्याकडचा रमादाचा नांगर आणि जितूदाचा नांगर आहे आणि बेबीचं शेत नांगरतायत.
तर मंडळी, कोकणात भरपूर पाऊस पडतोय आणि या भर पावसात आमची लावणी चालू आहे, तर लावणी करायला या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्याकडं सुद्धा लावणी झाली का कमेंट करून नक्की सांगा.
काय मला
आजी व्हायचा.
मामी.
होय काय बघ आता आता ही मला नाही.
नाही, मला माहिती नाही.
नाही ना, बरं सांगितल्याशिवाय.
रजूताईला मालवणी झाले.
आली.
टीव्हीला लावू नको.
मग काय उपयोग?
रजूला टीव्हीला लाव.
नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पाऊस बघा भरपूर पडतोय आणि आता आम्ही भात लावणीला चाललो आहे, तर तिथला संपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ए दादू, पिंट्या, काय करतोस? हाय काय का कामाला गेलाय? हाय ना, येतो नंतर. ओके, इकडं भात लावणी करून झाले आणि पाऊस पण भरपूर पडतोय, तर आता आम्ही चाललो आहे. इकडं काय काय तोंड लावून झालेत, काय काय अजून आव्हान तयार नाही झालंय. जबरदस्त पाऊस पडतोय, एकदम खतरनाक. इकडं भात लावणी झाले आणि इकडं बाकी आहे. हा बेबीचा तोंड आहे. तर मंडळी आता आम्ही शेतावर आलो आहे आणि इथं आमच्याकडचा रमादाचा नांगर आणि जितूदाचा नांगर आहे आणि बेबीचं शेत नांगरतायत. आणि इकडं मग लावणार.
हे घेतलं नाही. हा हा, अच्छा अच्छा, आता नागरिकांनी सांगितलं मला.
फांदीवरनं एकदम नांगरतायत. तो पाणी सोडलं आहे आपण इथून बघा. लावणीला या मोगली.
चार्जिंग संपले रे. चार्जिंग 1% आहे. चार्जिंग चार्जिंग.
हा चार्जिंग हे
देस. हा, त्याने नांगर उभा केले की देस.
हे बघा दडपे पोय लावणीला या.
बाबा पाणी द्यायला.
हे तुला तर नव्हती सर, हे तिकडनं आणले काय?
हा
हे हे इथे बांधायला पाहिजे होते.
हे टाकू ना तिकडं.
हे ऐकले का?
हो का बेबी खत मारते तिथं
तर मंडळी चला आता लावणी करायला जात आहे आणि बेबी पण इकडं खत पेरते. तर लावून झाल्याच्या नंतरला संपूर्ण व्हिडिओ ही शेतं बघा कशी दिसतात.
टाकलं.
तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला तुमचा बहुमूल्य एक सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.